चंद्रपूर येथील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मुलीची छेड काढली या प्रकरणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या घरासमोर भाजप युवा सेनाद्वारे आंदोलन करण्यात आले. यावर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की त्या छेड काढणाऱ्या कार्यकर्त्यांना पक्षातून काढण्यात आले व आमच्याच पक्षाच्या लोकांनी त्याच्या विरोधात पोलीस तक्रार सुद्धा केली व त्याला जेलमध्ये सुद्धा टाकलं. तर ज्याला नाचता येत नाही त्याचा अंगण वाकडं असे म्हणत नाना पटोले म्हणाले. ज्या प्रमाणात राज्यात सरकारची थूथू होत आहे त्याप्रमाणे सरकार आपली थोडीशी इज्जत वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. भाजपचे युवा मोर्चाचे लोक विजय वडेट्टीवार यांच्या घरासमोर आंदोलन करत आहेत. मात्र राज्यात रोज ज्या घटना होत आहेत त्यासाठी आर एस एस आणि भाजपचे लोक शाळा चालवत आहेत. ते काय काय करत आहेत ते सगळीकडे पाहत आहेत. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील एका आर एस एसच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसोबत शिक्षकाचे काही प्रकरण समोर आले आहे. असे शब्द बोलायला लाज वाटते आम्हाला. महाराष्ट्रात कधी असं झालं नाही. आर एस एस शाळेमध्ये होत असलेल्या कृत्याला भाजप लपविण्याचा प्रयत्न करत आहे. आज पुन्हा पुण्यातील घटना झाली, कालही एक घटना. तर हे महाराष्ट्रात सरकार आपलं सगळं पाप लपविण्यासाठी काहीतरी शोधावा व काँग्रेसवर आरोप करावा असे यशस्वी प्रयत्न भाजप करत आहे. अशा केल्यामुळे आता राज्यातील लोकांना समजलं आहे की एकनाथ शिंदे सरकार लायकीची राहिली नाही, असे नाना पटोले म्हणाले.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एका तालुक्यातल्या आमच्या युवक काँग्रेसच्या मुलांनी, जो होता आमच्या पक्षामध्ये, आम्ही त्याला पक्षातून काढलं, एका मुलीची छेडखानी केली आणि आमच्या पक्षाच्याच लोकांनी त्याच्या विरोधात गुन्हे दाखल करून घेतले पोलीस स्टेशनमध्ये आणि त्याला जेलमध्ये टाकलं. पण ज्याला नाचता येत नाही त्याचं अंगण वाकडं. आणि महाराष्ट्रामध्ये जे या सरकारची थुतू होत आहे ते थोडीशी इज्जत वाचवण्याचा प्रयत्न ते करतात आहेत. विजय वडेट्टीवारांच्या घरासमोर ते युवा मोर्चावाले त्या त्या घटनेसाठी ते जातात आहेत. ते आता महाराष्ट्रामध्ये या घटना रोज चाललेल्या आहेत. आर एस एस आणि भाजपचे लोक शाळा चालक जे आहेत ते काय काय करतात आहेत ते आपण सगळीकडे पाहतो आहे. आता आपल्याला माहितीसाठी सांगतो, आज भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यामध्ये एका आर एस एसच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थींच्या बरोबर शिक्षकांचं जे काही आलेलं आहे, आता हे शब्द बोलायला लाज वाटते आम्हा लोकांना. महाराष्ट्रात कधी असं नाही झालं, पण भाजपच्या शाळांमध्ये, आर एस एसच्या शाळांमध्ये या पद्धतीचं हे कृत्य जे चाललेलं आहे ते लपवण्याचं काम हे सरकार करते आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रात आज सगळीकडे, पुण्यात आज घटना झाली, म्हणजे काल पण झाली, काल शाळेतल्या मुलींना, लहान मुलींना बसमध्ये नेणाऱ्या ड्रायव्हरकडून कृत्य झाले. आज एका अज्ञात मुलीवर तीन लोकांनी बलात्कार त्या ठिकाणी केला. महाराष्ट्रामध्ये हे सगळे चाललेलं आहे. म्हणून हे पाप लपवण्यासाठी काहीतरी आपण शोधावं आणि काँग्रेसवर आरोप करावे असा एक अयशस्वी प्रयत्न बी जे पीकडून चाललेला आहे. पण आता महाराष्ट्रात लोकांना लक्षात आलेलं आहे की राज्यातलं एकनाथ शिंदेचं सरकार आणि भाजपप्रणीत सरकार या सरकारची आता लायकीच राहिलेली नाही आणि यांना सत्तेच्या बाहेर आता महाराष्ट्रातली जनता काढणार अशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे.
मराठा आंदोलक.
तर चंद्रपूरच्या झालेल्या घटनेबद्दल भाजपचे युवासेना विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात करत आहेत. यावर विजय वडेट्टीवार म्हणाले की आपलं झाकायचं आणि दुसऱ्याचं वाकून पाहायचं, आरोपी कोणीही असू दे त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी आम्ही केली आहे. आपल्या लोकांना कोण वाचवतो, मुख्यमंत्र्यांनी याच्यावर उत्तर दिलं पाहिजे, तसेच भाजपने सुद्धा उत्तर दिलं पाहिजे. एकीकडे महिला पैलवानचं शोषण झालं आणि त्या ब्रिजमोहन सिंगला घेऊन नाचला, त्या मुली रडत होत्या, तसेच पंचेचाळीस दिवस आंदोलन सुद्धा केले. महाराष्ट्राची देशात इज्जत घालावी, तुम्हाला लाजा वाटले पाहिजे आंदोलन करताना, त्यामुळे हे आंदोलन लोक बघतात.
नाही, आता ते राजकारणासाठी एकीकडे आपल्याला वाचवायचा आणि दुसरं आपलं झाकायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं, ही यांची नीती आहे. बघा, आरोपी कोणी असू दे, तो चंद्रपूर जिल्ह्यातला जे घटना झाली तो आरोपी कोणी असू दे, त्याला जात पात धर्म पक्ष कुठे असतो, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्ही कोणालाही सांगितलं याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, आमची मागणी केली. पण आपल्याला कोण वाचवतो? मुख्यमंत्री. याचं उत्तर द्यावं भाजपनी. या अनेक ठिकाणी अनेक अरे तुम्ही तुम्ही काय तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे? महिला पैलवानांचं शोषण झालं आणि त्या ब्रिजभूषण सिंगला तुम्ही घेऊन नाचलात. त्या त्या जीवाच्या आकांतानं त्या पोरी रडत होत्या. पंचेचाळीस दिवस आंदोलन केलं, महाराष्ट्र देशाची इज्जत घालवली तुम्ही आणि तुम्हाला लाज वाटायला पाहिजे पुन्हा आंदोलन करताना. त्यामुळे हे आंदोलन लोक बघतात.
आरक्षण आरक्षणवर आरक्षणवर आरक्षण
शरद पवारांनी शरद पवारांनी एक महत्वाची भूमिका.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.